करवीर तालुक्यात'कुष्ठमुक्त सुरक्षित महाराष्ट्र'व'स्पर्श जनजागृती' अभियानासाठी तालुकास्तरीय प्रशिक्षण. जिल्हा परिषद सभागृहात दिनांक 20 जानेवारी रोजी कुष्ठमुक्त सुरक्षित महाराष्ट्र अभियान व स्पर्श जनजागृती अभियान प्रभावीपणे राबवण्याच्या दृष्टीनं करवीर तालुकास्तरीय प्रशिक्षण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. या प्रशिक्षणात सहाय्यक संचालक हेमलता पालेकर व अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी उत्तम मदने यांनी उपस्थित आरोग्य कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन केलं. डिसेंबर महिन्यात राबवण्यात आलेल्या विशेष कुष्ठरोग शोध मोहिमेत उल्लेखनीय कामगिरी करत नवीन रुग्ण शोधल्याबद्दल पाच प्राथमिक आरोग्य केंद्रांचा यावेळी सन्मान करण्यात आला. सन्मानित प्राथमिक आरोग्य केंद्र याप्रमाणे आहेत: प्राथमिक आरोग्य केंद्र कणेरी, सांगरुळ, माळ्याची शिरोली, वडणगे, वैसपुर्ली. यावेळी तालुक्यातील सर्व आरोग्य केंद्रांच्या NQAS तसेच इतर आरोग्यविषयक कामांचा आढावा घेण्यात आला. कार्यक्रमास सर्व वैद्यकीय अधिकारी, CHO, आरोग्य विस्तार अधिकारी BG साठे, सौ चव्हाण, तालुका पर्यवेक्षक MB Patil, तालुका आरोग्य सहाय्यक मचेंद्र डोणगे, BNO सौ वाघमारे, आरोग्य सेवक राजेंद्र पवार आदी उपस्थित होते.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.